भाषणामधून सम याच्यामधून ते प्रत्येक वेळेस गद्दार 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 म्हणून समोरच्याची टीका करतात, आमच्या नेत्यांवरती टीका करतात. आज गद्दार कोण झालेला आहे? शिवसेनेमधून उबाठामध्ये गेले, उबाठातून पुन्हा आता भाजपमध्ये गेले आणि मग आता किती खोके त्यांनी घेतले आणि ते भाजपमध्ये गेले, हाही आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून गद्दार कोण आहे हे आपणाला निश्चितच माहिती आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने एक मित्रपक्ष महायुती म्हणून जाहीर व्यासपीठावरून अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. आम्ही आज त्यांना, ते वरिष्ठ आहेत, अनेक वर्ष आम्ही देखील त्यांची आमच्या त्यांच्या समेत आम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून काही आम्हाला बंधनं आहेत. परंतु अशाच पद्धतीने जर का त्यांची वक्तव्य आमच्या नेत्यांच्याबद्दल वक्तव्य असतील तर निश्चितच आम्ही त्यांना आमच्या शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर देऊ. हा त्यांचा हा आमचा त्यांना इशारा.